लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार यांच्याही नावाची चर्चा. तर महायुतीची आज दिल्ली दरबारी खलबतं. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज महाराष्ट्रात प्रवेश करणार. नंदुरबारमध्ये जाहीर सभेचं आयोजन. तर 14 मार्चला मुंबईत यात्रेचा समारोप होणार. एसबीआयला आजच निवडणूक रोख्यांसंदर्भातील माहिती निवडणूक आयोगाला सादर करावी लागणार. सुप्रीम कोर्टाचे आदेश. एसबीआयचा मुदतवाढीचा अर्ज कोर्टानं फेटाळला. लोकसभेच्या तोंडावर मोदी सरकारचा मोठा निर्णय. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू करण्यासंदर्भात नोटिफिकेशन जारी. तर केरळात सीएए लागू करणार नाही, मुख्यमंत्र्यांची माहिती. बारामतीत व्यापाऱ्यांना सांगूनही मेळावा घेतला नाही. शरद पवारांची उघड उघड खंत व्यक्त. व्यापारी अजित पवारांच्या पाठीशी असल्याचीही चर्चा. उद्धव ठाकरे आज भावना गवळींच्या मतदारसंघात 2 दिवसांच्या यवतमाळ वाशिम दौऱ्यात काय बोलणार याकडे लक्ष. नागपूर विमानतळावर जंगी स्वागताची तयारी. महाराष्ट्रातील धरणांमध्ये गेल्या वर्षीपेक्षा 25% पाणीसाठा कमी. मराठवाड्यात सर्वाधिक चिंताजनक परिस्थिती. मोदींकडून 3 वंदे भारत एक्सप्रेसचं महाराष्ट्राला गिफ्ट. तर देशभरात 85,000 कोटींच्या रेल्वे प्रकल्पाचं उद्घाटन. वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या देहूतील इंद्रायणी प्रदूषित जलपर्णीचा विळखा. काही दिवसांवर बीज सोहळा येऊन ठेपला तरीही प्रशासन ठिम्म.